भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त आज सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शांतता कमिटीची मीटिंग अरेंज करण्यात आलेली होती आणि त्या बैठकीसाठी मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर सोलापूर शहरातील शांतता कमिटीचे सर्व मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. येणारी जी जयंती आहे ती चौदा एप्रिलला संपन्न होत आहे आणि सोलापूरच्या परंपरेनुसार जी सांगता मिरवणूक आहे ती तेवीस एप्रिलला होणार आहे. परंतु त्याचबरोबर गेले सतरा दिवस रोजे चालू आहेत आणि चंद्रदर्शनानुसार बावीस किंवा तेवीसला रमजान ईद संपन्न होत आहे. बावीस तारखेला बसवेश्वर जयंती, अक्षय तृतीया आणि परंपरेनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीसुद्धा साजरी केली जाते. एकंदरीतच जे काही सर्व धर्मीयांचे सण या ठिकाणी या महिन्यामध्ये संपन्न होत आहेत आणि गेले पंधरा दिवससुद्धा अनेक धर्मीयांचे सण साजरे झाले. सोलापूर शहरामध्ये अनेक मागच्या पंधरा दिवसामध्ये जे उत्सव साजरे झाले ते शांततेत पार पडले आणि अशीच शांतता येणाऱ्या उत्सवाच्या दरम्यान सुद्धा राहावी आणि कोणतीही कायदा सुव्यवस्थाची परिस्थिती निर्माण होऊ नये, कोणतंही गालबोट लागू नये आणि जे काही या उत्सवामध्ये सगळेजण सामील होतात, सर्व नागरिक, सर्व बांधव, सर्व जाती धर्माचे बांधव, त्यांचा उत्सव त्या सणाचे पावित्र्य राखून साजरा व्हावा यासाठी प्रशासनाच्या वतीनं ज्या काही सूचना दिलेल्या आहेत किंवा प्रशासनाच्या वतीनं जी खबरदारी घेतली जाते त्याच्यामध्ये महानगरपालिका आहे, एम एस सी बी आहे, पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, आर टी ओ आहे, या सर्वांच्याच वतीनं सगळे पदाधिकारी या सर्व अधिकारी या ठिकाणी हजर होते आणि त्यांनी प्रशासनाच्या ज्या काही सूचना आहेत त्याच्या पण अनुषंगाने मार्गदर्शन केलं आणि जे काही मंडळांचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी पण या हा उत्सव शांततेत पार पडण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याही काही उपाययोजना दिल्या आणि त्या उपाययोजनांवर या ठिकाणी समर्पक चर्चा झाली. त्याच्यावर आदरणीय सी पी सरांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं आज या ठिकाणी मी आवाहन करते की येणारे जे सण आहेत ते आपल्याला अतिशय शांततेनं आणि उत्साहानं पार पाडायचे आहेत आणि कुठलंही गालबोट लागणार नाही. प्रशासनानं ज्या दिलेल्या सूचना आहेत त्या सर्वांनी पाळाव्यात आणि प्रशासन आणि जनता यांच्या सहकार्यातून हा उत्सव आपण शांततेत पार पाडावा असं मी या ठिकाणी आवाहन करते आणि येणाऱ्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद.